नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा सत्याला thank you म्हणत असते, तेव्हा सत्या म्हणू लागतो, कशासाठी thank you म्हणते धूमकेतू तुम्हाला? त्याच वेळेस आता मीरा लगेच म्हणू लागते, अहो तुम्ही माझी बाजू घेतली, माझ्यासाठी भांडलात ना त्यासाठी. तेव्हा सत्या म्हणू लागते, धूमकेतू उगाच काही गैरसमज करून घेऊ नका, हे मी समजा बापासाठी केलंय, तुझ्यासाठी काय बी केलं नाही. तेव्हा लगेच मीरा हसू लागते आणि म्हणू लागते, हो मला माहिती आहे हे समजा तुम्ही बाबांसाठी केलं हो, पण त्या पंकजने माझ्याकडे बोट दाखवलं होतं ना, म्हणूनच त्याचं बोट मोडलं ना तुम्ही. आता सत्याला लगेच आठवतं की पंकज इथे मीराकडे बोट दाखवत बोलत असतो, तेव्हा सत्याने त्याला अनेकदा सांगितलेलं असतं बोट खाली घे, पण त्याने काही न ऐकल्यामुळे सत्याने रागाच्या भरात त्याचं बोट मोडलेलं असतं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो की नाही, हे समजा मी बोलते ते खरंच आहे ना? सत्य मात्र गप्प बसलेला असतो आणि लगेच मीराला म्हणू लागतो, या समद्यामुळे ना जेवणाची वाट लागली, असा पोटात खड्डा पडलाय, मला ना खूप भूक लागली, चला मी जेवायला जातो आता. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो पण मी कुठे थांबू तुम्हाला जेवूपर्यंत? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ए तुझ्या तुझ्या पायाने आलीस ना तू, मग मला कशाला विचारते, आणि त्यामुळे तू एकटी आली ना, एकटीच जा घरी, मी तुला माझ्याबरोबर घेणारच नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे बाबा मग मी जाते, पण असं रात्री बायकोला एकटीला पाठवल्यानंतर तुम्हाला किती बोलणे बसतील हे तुम्हालाच विचार करावा लागेल हं. आता मात्र सत्याला आठवतं की मागच्या वेळेस भर तिकडे रस्त्यात मीराला अडवणी सोडल्यामुळे त्या गुंडांनी त्रास दिला, तेव्हा सुधाकर भाऊ म्हणजे सत्याचे बाबा त्याला खूप बोललेले असतात. सत्याला आता बाबा जे काही बोललेले असतात ते सगळं काही आठवू लागतं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही नाही नाही, मागच्या वेळेस आणि बापाला परत राग यायचा, त्यामुळे धूमकेतूला माझ्याबरोबरच घ्यावं लागेल. तेव्हा सत्य आता धूमकेतूला म्हणू लागतो, चल बैस पटकन गाडीत, हो पण गाडीचा दरवाजा जोरात आदळू नकोस हा, ही गाडी माझी नाही आहे सांगून ठेवतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, असे म्हणून मीरा आता लगेच गाडीत बसते. सत्या आता मीराला घेऊन तिथनं घरी निघालेला असतो. त्याच वेळेस इथे आता घरी पंकज, देविका, निरूपा आलेले असतात. आता मात्र पंकजच्या बोटांना खूपच लागलेलं असतं, दोनही बोटांना आता पट्टी केलेली असते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा खूप दुखतंय ग बोट, काहीच जमत नाही, काय करावं? त्याच वेळेस आता लगेच इथे देविका म्हणू लागते, बेबी तू एक काम करतो का, मी तुला ना इयरफोन देते, तू ना कानात घालून ना मस्त गाणे ऐक, म्हणजे गाणे ऐकून ना तुझं मन रमेल आणि तुझं या बोटांकडे लक्षच जाणार नाही. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, नाही ना गं, माझं गाण्यांकडे लक्षच लागणार नाही, खूप दुखतंय गं मम्मा, काय करू मी? त्याच वेळेस सुधाकर भाऊ आणि रवी तिथे असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ही अशी राक्षसी माणसं ना जन्माला कशी येतात ना तीच कळत नाहीये, देव अशांना जन्माला तरी कशाला घालतो, पनोती नाही तर. त्याच वेळेस आता लगेच रवी आपल्या आईला म्हणू लागतो, आई काय बोलतेस तू, अगं दादाबद्दल असं काहीही बोलू नको, खरं तर सगळी चूक त्याची नाही आहे, पंकज दादाची पण चूक होती. तेव्हा लगेच पंकज आता त्याला बोटं दाखवणार, तेच त्याच्या बोटांना खूपच त्रास होतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे रव्या, मी मी काही चूक केली का? काय चुकीचं वागलो मी? बाबा सांगा बघू मी काय चुकीचं वागलं? आता मात्र सुधाकर भाऊ इथे लगेच पंकजकडे बघू लागतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, खरं तर ना त्या फुलवालीला उलशीक पण अक्कल नाही आहे, कवडीची अक्कल नाही, फक्त दहा रुपयाला फुलं विकावी ना एवढी अक्कल आहे त्या फुलवालीची, पण तरीही तरीही किती माज. हे अशा लोकांना ना हॉटेलमध्ये जेवण्याची कधी सवय नसती, पण या असल्या लोकांना न्यावंच कशाला हॉटेलला रव्या, मला ना हेच कळत नाही आहे. खरं तर ना तिला जोड तो सांड पनोती दोघे मिळून हॉटेलला गेले आणि सगळा काही तमाशा केला. आणि हो रव्या, काय गरज होती तुला त्या दोघांना तिकडे नेण्याची? अरे भांडू द्यायचं की त्यांना, हे सगळं तुझ्यामुळे झालंय. तेव्हा रवी म्हणू लागतो, काय अगं आई मी काय केलं, मी तर भांडण मिटवण्यासाठी त्यांना तिकडे बोलावलं होतं ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे पण काय गरज होती भांडण मिटवण्याची, भांडत बसले असते आयुष्यभर किंवा एखाद्याच्या झिंजा उपटल्या असत्या, काय केलं असतं दुसरं, भांडू द्यायचं की तुला बघवत नव्हतं का? तुला काही गरज नव्हती हे डिनर बिनर प्लॅन करण्याची, ते आपले भांडले असते आणि गप्प बसले असते, पण काय गरज होती दोघांना हॉटेलवरती बोलून त्यांची मनं जुळवण्याची. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ निरूपाकडे बघू लागतात आणि निरूपाला म्हणू लागतात, म्हणजे निरूपा हे सगळं या यांनी प्लॅन करून ठरवलं होतं हे तुला माहिती होतं तर? आता निरूपा उठून सुधाकर भाऊंजवळ येते आणि म्हणू लागते, नाही हो तसं नाही म्हणायचं मला, म्हणजे मी तिथे गेले ना मग ते डिनर बिनर टेबल सजवलेलं बघितलं ना तेव्हा मला असं वाटलं की असा प्लॅन असेल त्यांचा. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा बाद झालं, कांगावा करू नको आणि खोटं तर बिलकुल बोलू नको, तू किती खोटारडी बाई आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे निरूपा. म्हणजे हे सगळं यांनी ठरवून केलं होतं आणि रवीने हे सत्यजित आणि मीरामधील भांडण थांबवण्यासाठी ठरवलेला प्लॅन होता, हे सगळं तुला माहीत होतं निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही हो असं काही नाही आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा उगाच खोटं बोलू नको, खरं तर ना तुला त्यांचं सुख बघवतच नाही आहे, तुला तुझ्या सुखाचं नाही पडलेलं, त्यांच्या आनंदात सुखात कधी विरजण पडेल कधी खडा पडेल ना याची वाट बघत असते तू. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मला काय करायचं आहे त्या पनोती आणि डबल पनोतीचं, तिकडे भांडू नाही तर मरू, मला काही घेणं देणं नाही आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो का अगं निरूपा काय बोलतेस तू, तुला तर सगळं पडलेलं असतं त्यांचं, काय चालू आहे काय नाही, त्यांचं सुख बघवत नाही ना तुला, खरं सांग निरूपा, मुद्दामहून केलं ना, पण बरं झालं देवाने पण न्याय केला, तू तिकडे आम्हाला सगळ्यांना घेऊन गेली, कारण पंकज आणि आमचं निमित्त करून तुला त्या दोघांमध्ये भांडण लावायचं होतं ना, पण देवाने उलटंच घडवलं, सगळं काही पंकजवरती उलटलं हो की नाही. त्यामुळे बघ आता तुझ्यामुळेच पंकजची अशी अवस्था झाली. आता मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस इथे आता मीरा घरी आलेली असते. सत्या आता मीराला तिथे सोडून बाहेरनंच निघून गेलेला असतो. तेव्हा लगेच आता मीरा येताच निरूपा भडकते आणि मग लागते, बघा बघा आली ही. अहो एवढी भांडणं झाली तरी दोघे नवरा बायको तिकडे बाहेर मस्त फिरतायत, हो की नाही? त्यांना काही घेणं देणंच नाही आहे. आता मात्र मीरा काही न बोलता आतमध्ये निघालेली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, थांब गं ए फुलवाली, कुठे गेली होती तू? आणि इकडे बघ माझ्याकडे. अगं एवढं भांडण झालं तरी तुझ्या चेहऱ्यावरती काही दिसत नाही आहे, काहीच वाटत नाही आहे. खरं तर ना तुझ्या त्या नवऱ्यामुळे माझ्या पोराची अशी अवस्था झाली, बघ बघ किती त्रास होतोय त्याला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा बाद झालं, मीराला काही बोलण्याची गरज नाही आहे. तेव्हा लगेच आता इथे निरूपा म्हणू लागते, खरं तर ना या फुलवालीची एवढी लायकीच नाही आहे. तो पनोती तिचा नवरा तिच्यासारखाच या घराचं ना वाटोळ होतं या दोघांमुळे. तेव्हा रवी म्हणू लागतो, ए आई काय बोलतीस तू? अगं मीरा वहिनीची काही चूक नाही आणि तिला बिलकुल काही बोलू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए रव्या तू गप्प आहेस आणि तुला तिची बाजू घेण्याची गरज नाही आहे, ही फुलवाली आहेच अशी. त्याच वेळेस आता मीराचा फोन वाजू लागतो. इकडे मधू आता मीराला फोन करत असते. आता मात्र निरूपा रागानेच मीराकडे बघू लागते. मीरा पटकन आपल्या पर्समधनं फोन काढते आणि उचलते आणि हातात खाली धरते. त्याच वेळेस आता इथे निरूपा जे काही बोलत असते ते सगळं काही मीराला ऐकवत नसतं, ती रडत असते. त्याच वेळेस इकडे मधू आपल्या आईला म्हणू लागते, अगं आई मीराताईचा आवाज येत नाही, नक्की तिकडे काहीतरी चालू आहे बघ, असे म्हणून आता इथे मधू फोन स्पीकरवरती ठेवते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, काय गे फुलवाली, तुझी लायकी तरी आहे का? आमच्या घरात तू फुकट जेवत असते आणि तुझा तो उधळलेला नवरा, त्याने बोटं मोडली, त्यामुळे ना सगळा राडा झालाय. खरं तर ना तुझ्यामुळेच हे सगळं झालंय फुलवाली. तो पनोती तर आधीपासून होताच तसा राक्षस, पण तू जेव्हापासून त्याच्या साथीला आली ना तेव्हापासून तर तो आणखीनच विचित्र वागायला लागलाय. खरं तर ना हे सगळं तुझ्यामुळे झालंय पनोती, असे आता निरूपा इथे मीराला खूप काही बोलत असते. आता मात्र इकडे मधूने आणि तिच्या आईने हे सगळं काही ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, आई सत्यदादाने कुणाची तरी बोटं मोडली, पण कुणाची मोडली असेल, कुणाशी भांडण झालं असेल, काय चालू काही समजायला मार्गच नाही आहे. त्याच वेळेस इथे निरूपा म्हणू लागते, बघ बघ तुझ्या त्या उधळलेल्या नवऱ्याने माझ्या पोराची काय अवस्था केली, अगं किती त्रास होतोय त्याला, त्याला जरशी आवर घाल, बायको म्हणून जर तू हे करत नसशील ना तर शून्य आहे तू शून्य. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा बाद झालं, यात मीराची काही चूक नाही आहे आणि इथून पुढे तू मीराला एक शब्दही बोलायचा नाही, कारण पंकजला जे काही शिक्षा झाली ना ते त्याने स्वतः करून घेतली, त्याला काय गरज होती एवढं तिथे बोलण्याची, आणि तो कसा बोलत होता हे लक्षात नाही येते का तुझ्या? त्यामुळे आता हा विषय बंद, मीराला इथून पुढे एक शब्दही या विषयावरती कोणीही काहीच बोलणार नाही. मीरा बाळा तू आतमध्ये जा, असे सुधाकर भाऊ मीराला म्हणतात. आता मात्र मीरा लगेच आतमध्ये निघून जाते. तर सुधाकर भाऊ आणि रवीही तिथनं निघालेले असतात. त्याच वेळेस आता इथे निरूपा लगेच पंकज आणि देविकाला म्हणू लागते, आज ना या फुलवालीला असं ला सुनावलं असतं ना मी, तिची लायकी दाखवली असती, पण हे मधी पडले, नाहीतर तिला सोडलं नसतं मी. त्याच वेळेस आता लगेच निरूपा देविकाला म्हणू लागते, जा पंकजला आतमध्ये घेऊन जा, त्याला खूप त्रास होतोय ना, असे म्हणून आता दोघेही आतमध्ये जाताच निरूपा मात्र खूपच रागाने मीराच्या रूमकडे बघत असते. त्यानंतर इथे मधू म्हणू लागते, आई आपल्याला काही कळायला मार्गच नाहीये गं, कुणाशी भांडण झालं असेल आणि काय एवढा भांडणाचा आवाज येत होता, काय झालं असेल, कुणाची बोटं मोडली असेल. मी एक काम करू का, मी रवीला फोन करून बघते, तो आपल्याला सगळं काही सांगेल. तेव्हा लगेच आता मधूची आई तिच्या हातनं मोबाईल हिसकावून घेते आणि म्हणू लागते, काही गरज नाहीये रवीला फोन करण्याची, एक तर आधीच बघितलं ना तिची सासू किती भडकली तिच्यावरती आणि त्यात तू फोन केल्यानंतर आणखीन काही भर नको, त्यापेक्षा ना उद्या सकाळी तू मीराताईकडे जा आणि तिलाच विचार नेमकं काय झाले ते, तोपर्यंत थांबूया आपण, काही फोन वगैरे करायला नको असे म्हणून आता इथे मधू लगेच फोन बंद करते. त्याच वेळेस इकडे आता श्रेया आपल्या घरी रवीला फोन करू की नाही याचा विचार करत असते. काय करत असेल तो, बिझी असेल का, करू का नको फोन, या विचारात दंग झालेली असते आणि तिथे सोफ्यावरती बसून विचार करत असते. तेवढ्यात तिचे आई बाबा येतात. आता मात्र असा विचार करताना इथे रियाला बघताच लगेच ते म्हणू लागतात, बघ बघ विचारात पडली, प्रेमात पडली आपली मुलगी असे म्हणून तिच्या जवळ येतात. त्याच वेळेस तिचे बाबा म्हणू लागतात, काय झालं, आम्ही डिस्टर्ब केलंय का, कुणाशी बोलत होती का तू? तेव्हा रिया म्हणू लागते, नाही बाबा असं काहीच नाहीये. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, म्हणजे याचा अर्थ तू विचार करत होती फोन करू की नको, करू की नको, हो की नाही? तेव्हा तिचे बाबा म्हणू लागतात, तुझ्या आईसारखीच आहे तू एकदम, तुझी आई जेव्हा माझ्या प्रेमात पडली होती ना तेव्हा दहा वेळा विचार करायची मला फोन करू की नको आणि शेवटी करायचीच नाही. तेव्हा तिची आई म्हणू लागते, नाही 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 आपली रिया अशी नाहीये, एकदम तुझ्यासारखी डॅशिंग आहे बरं का, तिला जे काही करायचं असतं ना ती लगेच धडक करून टाकते, हो की नाही रिया? तेव्हा लगेच आता तिचे बाबा म्हणू लागतात, हो माझी मुलगी माझा अभिमान आहे आणि हो त्याच्यामुळेच माझ्या मुलीवरती माझा पूर्ण विश्वास आहे, हो पण आता कोणीतरी असं आलंय बरं का जे रियावरती जास्तच विश्वास ठेवायला लागलाय. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, असं काही नाहीये बाबा, आणि मुळात म्हणजे ना तुम्ही मला चेष्टा करू नका, माझी मस्करी करू नका, तुम्हाला जर तुमचं प्रेम आठवायचं असेल ना तुम्ही आठवू शकता, मला उगाच मध्ये घेऊ नका. आणि हो तसंही पोटात भूक लागल्यानंतर ना माणूस काही बोलत असतं, त्यामुळे चला पटकन, माझा फ्रेंड म्हणतो की भूक लागल्यानंतर पटकन खायला पाहिजे. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, हो का, मग बोलव की तुझ्या फ्रेंडला जेवायला. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, आई आई दे ना गं सोडून आता, चल बरं पटकन आपण जेवण करून घेऊया असे म्हणून सर्वजण आता इकडे जेवायला बसले असतात. त्याच वेळेस इथे निरूपा, पंकज सर्वजण आता जेवणाच्या टेबलवरती जेवणासाठी बसलेले असतानाच मीरा आता सगळ्यांना खिचडी भात वाढत असते. तेव्हा लगेच निरूपा आता सुधाकर भाऊंसमोर हळू आवाजात म्हणू लागते, चांगलं हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो पण काय जेवण कुणी पचूनच दिलं नाही, काही खाण्याआधीच एवढे वाद घातले ना की घरी यावं लागलं आणि इथे येऊन आता आता खा खिचडी भात. या पनोती आणि डबल पनोतीमुळे ना सगळी तोंडाची चव गेली असे म्हणत आता लगेच निरूपा रागानेच मीराकडे बघत असते. तेव्हा रवी म्हणू लागतो, ए आई काय बोलतेस तू, घे ना जेवण करून आता. त्याच वेळेस आता इथे देविका पंकजला भरवत असते. आता मात्र पंकज जोरजोरात ओरडू लागतो. तेव्हा देविका म्हणू लागते, काय झालं बेबी, तुला तिखट लागलंय का, काय होतंय? तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही ना देविका, खरंच माझे बोटं खूप दुखत आहेत गं, काही जमतच नाही आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ पंकज, तरीही तुला थोडंसं खावंच लागेल, तुला मेडिसन घ्यायचं आहे की नाही? त्याच वेळेस आता रवी पंकज दादाकडे बघून म्हणू लागतोय, ए दादा आज असं वाटतंय की तू काहीतरी विक्रम करून आलाय, पण तू काही विक्रम केलाच नाही तरीही तसंच वाटतंय ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं रव्या तुला? तेव्हा रवी म्हणू लागतो, आता बघ ना एकदम असं विजयी होऊन आल्यासारखं दादाने दोन बोटं करून कसं भारी वाटतंय ना, ते वर हात करून दोन बोटं केलीत. आता मात्र मीरा रवी हसू लागतात. त्याच वेळेस निरूपाला राग येतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए रव्या तुला मजाक सुचतोय, अरे बघ ना किती हळहळ करतोय तो, त्याचं काहीच पडलं नाही का तुला? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतोय, दादा आज तुला काही मागण्याची गरजच नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, कसं काय? तेव्हा रवी म्हणू लागतो, आता बघ जर म्हणलं ना पंकज दादा तुला दोन वड्या घ्यायच्या आहे का, तर तुला हा म्हणण्याची गरज नाही आणि नाही म्हणण्याची गरज नाही, कारण तुझं दोन बोटं तर वरच आहे ना. आता निरूपाला खूपच राग येतो, कारण मीरा ही रवियावरती हसत असते, कारण आता पंकजची अवस्था तशीच झालेली असते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हसायला काय झालं तुम्हाला, अजिबात दात काढायचे नाही हं. तर मित्रांनो आता पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रवी मीराला म्हणू लागतो, मीरा वहिनी आता तू पण बस की आमच्याबरोबर जेवायला. त्याच वेळेस मीरा ताट घेऊन येताच लगेच निरूपा म्हणू लागते, ए आली लगेच तोंडवर करून बोलवल्यानंतर, तुला काय बी गरज नाही आमच्याबरोबर जेवण्यासाठी बसण्याची. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा गप्प बैस, तिला काही बोलण्याची गरज नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही गप्प बसणार मी, मी बोलणारच आज. आता मात्र मीरा लगेच आतमध्ये रूममध्ये निघून जाते. मीराला खूपच भूक लागलेली असते. ती आपल्या पोटाला हात लावून म्हणू लागते, काय करू मी, पोटात खूप कावळे कोपतायत, खूपच भूक लागली मला. त्याच वेळेस सत्या आता घरी आलेला असतो. आता मात्र सत्याने इथे हॉटेलमधनं पार्सल आणलेलं असतं. तेव्हा लगेच आता सत्या आपल्या मित्राशी फोनवर बोलत असतो आणि ते पार्सल उघडून जेवायला सुरुवात करणार, तेच त्याचं लक्ष धूमकेतूकडे जातं. आता धूमकेतू सत्याकडे एकटक बघत असते. आता मात्र प्रेमाने सत्या धूमकेतूला कसं भरवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.